मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चपातीवर अंड घालून तर बघूया कशी रेसिपी होते. अगदीच चविष्ट होणार आहे. तर मी दोन अंडे घेतले, ते अंडे आता आपण फोडून घेऊया. असं उलटणामध्येच थोडंसं हाणायचं, लगेच अंडं फुटतंय. दोन भाग होते आता. दोन्ही बोटांना असं घ्यायचं फुलून. आता मी पहिलीच कणिक मळून घेतलेली होती, तिची आपण एक मोठी चपाती बनवून घेऊया. आता दोन गोळ साईडला ठेवूया, एक चपाती मोठी बनवून घेऊया. सुकं पीठ लावून आपण आता चपाती बनवून घेणार आहे. तुम्ही अशी पण लाटली तर चालेल गोल, पण मी घडी घालून लाटणार आहे. तर मध्ये तेल लावून घेऊया आपण आणि थोडंसं सुकं पीठ घालायचं मध्ये तेल लावल्यानंतर. अशा पद्धतीने आपण आता घडी घालून घेतले. परत एकदा सुकं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. पौष्टिक ही अंड्याचा पराठा आपला तयार होतोय. चपाती अंडा पराठा. मुलांना पण बनवून देऊ शकता, डब्याला पण देऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला. अशी पातळ लाटून घ्यायची सर्व बाजूने सारखी एकसारखी. जेवढी पसरेल तेवढी आपली ही चपाती मोठी होते. अंड्याचं मिश्रण पण ह्याच्या चपातीवर बसते भरपूर असं सगळीकडं, म्हणून मोठी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने मी लाटून घेतले बघा एकसारखी. आता तवा ठेवल्या गॅसवर, तव्याला मग तेल लावून घेऊया आणि चपाती घालूया आपण. हे अंडे मी फोडून घेतलेले, आता सगळं आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर चपाती एक पलटी करून घेऊया एक साईडनं. तर टमाटो कांदा मी चिरून घेतलेला आहे बारीक, ती घालूया. अर्धा टमाटो घेतले, अर्धा कांदा घेतलेला आहे. एक मिरची मी बारीक कट करून घेतलेली ती घालूया. कोथिंबीर घालूया.
बिडगी पावडर घालूया, मिरची पावडर, घरातला मसाला पण घालूया. चटपटीत आणि झणझणीत आपल्याला अंडा पराठा करायचा आहे. मुलं खात असले तर तुम्ही कमी घाला, चवीपुरतं मीठ घालूया. तिखट तुम्ही कमी वापरा. धना पावडर घातले मी, तुमच्याकडे कुठली जिरा पावडर असलं घाला, धना पावडर असलं घाला, कोणतेही घातलं तरी चालेल. तर मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी हळद घातली मी, अजून मला थोडंसं तिखट घालावं असं वाटलं. अंडा पराठा कसं चमचमीत झणझणीत असला तर छान लागतो चवीला पण. लहान मुलं खात असले तर कमी वापरलं तर चालेल. चपातीला पण एक साईडनं पलटी करून घेतली होती, दुसऱ्या साईडनं आपण तेल लावून घेऊया. आता अंड्याचं बेटर आपण सोडणार आहे त्याच्यात. तर पसरून असं सोडून घ्यायचं सगळं अंड्याचं. खूप टेस्टी नाश्ता होतोय. तुम्ही एक खाल्लं तर पोट भरणार आहे तुमचं, भूक पण लागणार नाही. पौष्टिक अजून चपातीपासून बनवलेलं. सगळीकडे असं पसरून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे चपातीला आपल्या. एक दोन तीन मिनटं थांबून घ्यायचं, नंतर पलटी करायचं. आता आपण पलटी करून घेऊया शिजतात. खरपूस चपाती खालनं भाजून घ्यायची. आता दुसऱ्या बाजून पलटी करूया. एक दोन वेळा पलटी करून घ्यायचं. वरून थोडी कोथिंबीर घालूया. आपला चपाती अंडा पराठा तयार झालेला आहे, पौष्टिक. तुम्ही पण बनवा. अगदीच कुरकुरीत चपाती झाली बघा मागून. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. अगदीच चवीला तर अप्रतिम झाला आहे. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.